मंत्री छगन भुजबळ यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा किती धसका घेतला होता हे आजच्या त्यांच्या भाषणाहून कळतं. मनोजदादाला आम्हाला मराठा समाजाला समतेची किंवा भाषा नीट वापरा म्हणतात आणि स्वतः आज काय भाषा केली याचं त्यांनी आत्मचिंतन करावं. अनेक पोलीस बांधव माझ्या समोर बसून मंत्रिपदाचा गैरवापर करून एकतर शपथेचा भंग करून मराठा ओबीसीचा वाद लावलाच लावला, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नजरबंदी ठेवायचं काम सुद्धा यांनी केलं. याच्यावरून तुमच्याकडे नैतिकता किती आहे, तुम्ही कशा पद्धतीनं राजकारण करता आणि तुमचा उद्देश काय आहे हे सगळं आम्हाला कळतंय. त्याच्यामुळे तुमच्या आजच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. पुढची लढाई आपली कोर्टात असेल, रस्त्यावर जिथं जिथं तुम्ही आता ज्या पद्धतीनं बोलताय त्याच पद्धतीनं आम्ही सगळे सुद्धा बोलू, जशास तसं उत्तर द्यायला खंबीर आहे. लोकशाहीतल्या सगळ्या आयुधांचा वापर करून शांततेच्या मार्गाने आम्ही रोखठोकपणे तुम्हाला जशास तसं उत्तर द्यायला खंबीर आहे.
आजची जे सभा झाली त्याच्याकडे कसं पाहता?
आजची सभा ही फक्त मराठा समाजाला टार्गेट करण्यासाठी, मनोजदादाला टार्गेट करण्यासाठी आणि मराठा ओबीसी वाद लावण्यासाठी होती. तसेच ओबीसीचा मीच कसा मसीहा आहे हे दाखवण्यासाठी भुजबळांनी हा केलेला प्रपंच आहे तो सपशेल फेल ठरलाय.